नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जुलै महिना चालू होतोय आणि याच्यामध्ये ढगाळ वातावरण सर्वत्र पसरलेलं आहे. मोसंबी संत्रा बागेवरती जे रोग येत असतात तर जुलै महिन्यामध्ये हमखास कोणते रोग येणार आहेत जेणेकरून त्याची आधीच माहिती आपण शेतकऱ्यांना देत असतो. मित्रांनो, या ठिकाणी जुलै महिन्यामध्ये शंभर टक्के या रोगांचा अटॅक होतो आणि त्याने आपलं अनगिनत नुकसान सुद्धा या ठिकाणी होऊ शकतं. याच्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, सध्या आपली जी फळं आहेत तर ती चांगल्यापैकी या ठिकाणी मोठ्या आकाराची झालेली आहे. मोठ्या आकाराची याच्यामध्ये पहिला जो रोग आहे तर तो कोणता येणार आहे. आता जर असंच वातावरण कंटिन्यू चालू राहिलं, सूर्यप्रकाश जर नाही पडला तर या ठिकाणी मोठी अडचण आपल्याला येणार आहे, कारण सूर्यप्रकाश हा मोसंबी बागेसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि त्याचमध्ये जर ढगाळ वातावरण कंटिन्यू राहिलं तर याच्यामध्ये वेगवेगळ्या किडींचा उपद्रव हा वाढत असतो. पहिला तर आहे की ज्या वेळेला आपल्या झाडावरती किंवा फळावरती पांढरे स्पॉट आता आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे, ज्यांच्या फवारणी व्यवस्थित चालू आहे तर त्यांच्या बागेवरती हा रोग दिसणार नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बागेवरती फवारण्या झालेल्या नाहीत आणि याचमध्ये जर थोडेसे पांढरे स्पॉट दिसत असेल तर या सर्वत्र शांत वातावरणामध्ये, थंड वातावरणामध्ये याचा भरपूर प्रमाणात प्रसार होतो आणि आपल्या बागेवरती हे असे टिपके दिसून येतात किंवा फळावरती दिसून येतात, पानावरती दिसून येतात. परंतु याची एक गंमत आहे की आपण जर असं याला हात लावून जर बघितलं तर जर आपला हात लाल होणार, लाल जर झाला तर असं समजून जायचं की आपला हा रोग आता जिवंत आहे. आणि जर नुसतं भुसकट उडालं किंवा त्याच्यातून फक्त पांढरं उडालं आणि आतमध्ये आपलं जर बोट लाल नाही झालं किंवा हात लाल नाही झाला तर असं समजून जायचं की कीड मेलेली. परंतु स्प्रे जर आपला गेला नसेल तर शंभर टक्के या ठिकाणी स्प्रे आपल्याला बागेवरती द्यायचा आहे. मित्रांनो, पहिला आहे हा आणि याने काय आपलं नुकसान काय काय होतं हे पहिलं समजून घेऊ. मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी हा पांढरा रोग पसरलेला असतो, आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक म्हणजे नुसता पांढरा थर दिसतोय, असा बारीक लांबसर असतं थोडं थोडंसं, आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो थोडासा गोल टिपका दिसतो आणि थोडासा याच्यापेक्षा मोठा दिसतो. तर हा काय आहे आणि हा काय आहे आपण या दोन्हीची माहिती जाणून घेऊ. कारण या ठिकाणी जो गोल टिपका असतो आणि थोडासा मोठा असतो तर त्याला नखाने आपण जर दाबून बघितलं, हे जो मोठा टिपका आहे गोल, तर त्याच्यामधून लालसर स्राव बाहेर येतो, म्हणजे ते आहे अष्टपदी माइट्स. या ठिकाणी ही जी दिसते तर थोड्या कमी प्रमाणात दिसते परंतु फळावरती दिसते. एक तर असते अष्टपदी माइट्स आणि दुसरं जे आहे ते म्हणजे व्हाईट स्केल. याला कोणी बुरशी म्हणतात, कोणी व्हाईट स्केल म्हणतंय, कोणी मनाला येईन तेच भाषा वापरतंय, परंतु या ठिकाणी या दोन्हींची माहिती जर बघितली तर या ठिकाणी अष्टपदी माइट्स असते आणि त्याचबरोबर दुसरं जे असते ते म्हणजे व्हाईट स्केल.
तर मित्रांनो, याच्यावरती आपल्याला चांगल्यापैकी बंदोबस्त करता येतो, परंतु याचे नुकसान पहिले आपण जाणून घेऊ. याच्यावरती जर स्प्रे वेळेस नाही गेला तर हे इथला रस शोषण करतात आणि या ठिकाणी याच्या खाली पिवळसर डाग पडतो आणि त्याचबरोबर याचा प्रसार वाढून हळूहळू आपल्या पानावरती पसरतात. त्याचबरोबर या ठिकाणी फळाच्या देठाभोवती सुद्धा पसरतात. याचे विपरीत परिणाम काय होतात तर हळूहळू इथला रस शोषण केल्यानंतर आपले कालांतराने या ठिकाणी फळगळ सुद्धा बागेमध्ये दिसून येऊ शकते. आता हा झाला पहिला रोग म्हणजे व्हाईट स्केल आणि सिट्रस सायला, आपण याला हे सुद्धा म्हणू शकतो, अष्टपदी माईट सुद्धा म्हणू शकतो, जो पहिला रोग आहे. आणि दुसरा जो येतो दोन नंबरला तो म्हणजे आपल्या बागेवरती या वातावरणामध्ये जर स्प्रे व्यवस्थित गेले नसतील तर निश्चितच मंगूचा अटॅक सुद्धा शंभर टक्के होणार, म्हणजे रेड माइट्स. या ठिकाणी रेड माइट्सचा सुद्धा अटॅक आपल्याला शंभर टक्के पाहायला भेटणार, कारण या वातावरणामध्ये जर आपण वेळोवेळी किंवा व्यवस्थित स्प्रे जर नाही घेतले तर निश्चितच या वातावरणामध्ये आपल्याला चांगल्यापैकी मंगूचा अटॅक होऊन आपली फळं काळी पडू शकतात. आता या ठिकाणी दोन प्रकार, या ठिकाणी फळं काळी होण्याचे दोन प्रकार आहेत. फळं काळी पडणे, आता याच्यामध्ये कशा कशा पद्धतीनं आपली खळ फळं काळी पडतात हे बघूयात. कारण रेड माइट्सचा अटॅक झाला किंवा इतर माइट्सचा अटॅक झाला तरी सुद्धा फळ आपलं हे अर्ध्या भागामध्ये पुरं काळं होत चालतं आणि हळूहळू हळूहळू करून आपले पूर्ण फळ या ठिकाणी काळं होत आहे. परंतु दुसरा जो मुद्दा येतो तो आहे की या ठिकाणी तिसरा जो रोग म्हणूया आपण याला, की तो आहे बॅक्टेरियल डिसीज. या ठिकाणी बॅक्टेरियल डिसीजचं नेमकं कार्य काय होतं आणि बॅक्टेरियल डिसीज हा कसा पसरतो, त्याचबरोबर बॅक्टेरियल डिसीज पासून आपल्याला काय काय या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला बॅक्टेरियल डिसीज आपल्या फळावरती येतो तर त्याच्यानंतर हळूहळू या ठिकाणी काळे काळे स्पॉट आपल्याला या ठिकाणी दिसून दिसून येतात किंवा त्याचबरोबर काळ्या स्पॉट बरोबर सुद्धा या ठिकाणी तपकिरी रंगाचे सुद्धा स्पॉट आपल्या फळावरती दिसू शकतात आणि या स्पॉटमुळे हळूहळू फळ हे काळं होत चालतं आणि त्याच्यानंतर मात्र आपल्या फळाला शून्य मात्र किंमत राहते आणि मार्केट सुद्धा याला व्यवस्थित लागत नाही. त्याच्यामुळे याच्यावरती सुद्धा आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली फळे एकदम व्यवस्थित राहिली पाहिजे आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव हा झाला नाही पाहिजे. याच्यासाठी दुसरा जो येतो, पहिला आहे आपण घेतलेला व्हाईट स्केल सिट्रस सायला, दुसरा आहे तो म्हणजे या ठिकाणी रेड माइट्स. आता रेड माइट्सना अर्ध अर्ध फळ पूर्ण काळं होत आहे, त्याच्यानंतर बॅक्टेरियल डिसीजना हे फळावरती फक्त थोडे थोडे स्पॉट दिसणार आधी, त्याच्यानंतर हळूहळू ते पांगत जाणार आणि त्याच्यानंतर शंभर टक्के फळं आपल्याला काळे दिसतात. आणि त्याचबरोबर आपल्या झाडाची जी पानं असतात तर पानाच्या पाठीमागच्या साईडला सुद्धा या ठिकाणी तपकिरी कलरचे, त्याचबरोबर काळ्या कलरचे सुद्धा बुरशी आल्यासारखं या ठिकाणी वाटतंय. त्यावेळेला आपण समजून जायचं की आपल्या फळावरती बॅक्टेरियल डिसीज हा शंभर टक्के पसरलेला आहे आणि तो समूळ नाहीसा करण्यासाठी याला जास्त खर्च पण नाही, परंतु याच्यावरती स्प्रे आपला जाणं गरजेचं आहे. या वातावरणामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये शंभर टक्के या रोगांचा अटॅक आपल्या बागेवरती होणार.
आता तिसरा चौथा जो रोग येतो तो आपल्या बागेवरती कोणता येऊ शकतो. आता हे झाले आपण बघितले की तीन रोग तर आपल्या बागेवरती आलेले, यांच्यावरती आपण पर्याय सुद्धा कशा पद्धतीने करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु या ठिकाणी एक दोन तीन आपण बघितलं, परंतु त्याचबरोबर चौथा जो रोग येत असतो तो म्हणजे सिट्रस कॅन्कर. त्यामध्ये आता सिट्रस कॅन्करचे नेमकं कशा पद्धतीने आपल्याला दुष्परिणाम होऊ शकतात. सिट्रस कॅन्कर ज्यावेळेस फळावरती येतो त्यावेळेस फळावरती असे बारीक स्पॉट दिसतात गोल गोल आणि ते असतात तपकिरी कलरचे. हे हळूहळू स्पॉट जर याच्यावरती आपण वेळीच उपाययोजना नाही केली तर हे स्पॉट पांगत जातात किंवा या ठिकाणी फळ हळूहळू पंक्चर झाल्यासारखं होतं, म्हणजे फळ एकदम नरम होऊन जातं. त्याच्यानंतर या फळाची किपिंग क्वालिटी अजिबात राहत नाही, त्याच्यामुळे हा रोग सुद्धा खूप भयानक घातक आहे. ते आणि त्या फळावरती येतो. तर ज्या रोपड्या झाडावरती किंवा जे मोठले झाड आहेत आपले आणि बाग लवकर फोडलेलं आहे किंवा लवकर पाणी दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर फळं चांगल्या मोठ्या आकाराचे आणि हार्वेस्टिंगला फळं येणार आहेत, जवळजवळ एक महिना शिल्लक आहे आणि आपल्याला फळं हार्वेस्टिंग करायची तर त्याच्या आधी एक ते दीड महिना हा रोग शंभर टक्के येतो. म्हणजे आपला कालावधी असतो जुलै महिना ते ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या रोपड्या झाडावरची जी फळं असतात तर त्याची हार्वेस्टिंग होत असते. परंतु या ठिकाणी या त्या बागेवरती शंभर टक्के या ठिकाणी बॅक्टेरियल डिसीजचा त्याचबरोबर सिट्रस कॅन्करचा अटॅक हा शंभर टक्के आढळून येतो. आणि जर तुम्हाला जर याची ओळख पटत नसेल तर या ठिकाणी आपल्या फळावरती म्हणजे जवळजवळ तपकिरी कलरचे स्पॉट, लालसर इटकरी कलरचे स्पॉट जर दिसून येत असतील तर निश्चितच सिट्रस कॅन्करचा प्रादुर्भाव आपल्या बागेवरती झालेला आहे असं समजून जा. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी व्हाईट स्केलची फवारणी करताना आपल्याला कोणकोणते औषधे घेणं गरजेचं हे आपण बघूयात. व्हाईट स्केलसाठी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं ते म्हणजे एकतर आपण हमला प्लस या ठिकाणी ओडिस किंवा बिप्रोबेन्झिन प्लस ॲसिफेट याचा वापर करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी त्याचबरोबर नगाटा नगाटा प्लस आपण या ठिकाणी बिप्रोबेन्झिन प्लस ॲसिफेट पस्तीस वीस मध्ये पण वापरू शकतो. त्याचबरोबर आपण टपूस सुद्धा मारू शकतो, टपूस. आणि जर आपल्या फळांचा आकार हा लहान असेल, छोटा असेल आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यावरती स्प्रे तर करायचा आहे आणि कमी खर्चात सुद्धा करायचा आहे तर आपण याच्यामध्ये दुसरं जे ऑप्शन आपल्याला येतो आणि याची फवारणी पहिली झालेली नाही, फळ कच्च्या आकाराचे, फळ बारीक आहे, तर आपण याच्यावरती कशापैकी काम करू शकतो तर या ठिकाणी नगाटा बरोबर आपण याच्यामध्ये घेऊ शकतो ते म्हणजे ऐंशी टक्के डब्ल्यू जी सल्फरचा वापर सुद्धा या ठिकाणी करू शकतो. आणि त्याने सुद्धा आपले दोन कामं होणार, एक तर रेड माइट्स प्लस सिट्रस सायला किंवा व्हाईट स्केल याचा सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला फळाला जर ताकद नसेल किंवा झाड पिवळसर असतील तर याच्यामध्ये मायक्रोन्यूटन्सचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. किंवा त्याचबरोबर झाडं लहान आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यावरती आगरीची संख्या भरपूर आहे तर त्याच्यामध्ये आपण आगरी वाढण्यासाठी चांगल्यापैकी एखादा अमिनो बेस जर टॉनिक घेतलं तर शंभर टक्के आपल्याला त्याचे फायदे या ठिकाणी होतात.
मित्रांनो, दुसरं जाणून घेऊया बॅक्टेरियल डिसीजसाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, जेणेकरून बॅक्टेरियल डिसीज हा खूप भयानक आणि घातक आजार आहे. याच्या माध्यमातून आपली फळं तर काळे होतात, त्याचबरोबर पूर्णतः पानं सुद्धा झडण्यास सुरुवात होते, झाडाच्या फांद्या सुद्धा वाळू शकतात. त्याच्यासाठी बॅक्टेरियल डिसीज हा शंभर टक्के आपल्याला कव्हर करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण बॅक्टेरियल डिसीजसाठी एक बॅक्टोक्लिन म्हणून प्रोडक्ट येतं. या ठिकाणी बॅक्टोक्लिनचा जर आपण या ठिकाणी वापर केला, बॅक्टोक्लिनचा वापर करताना आपल्याला या ठिकाणी अर्धा ग्रॅम प्रति लिटरसाठी करायचा आहे आणि त्याचमध्ये आपल्याला या ठिकाणी ब्लू कॉपर सुद्धा त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. ब्लू कॉपर दोन ग्रॅम प्रति लिटर, त्याचबरोबर या ठिकाणी बॅक्टोक्लिनचा अर्धा ग्रॅमचा डोस आपल्याला या ठिकाणी प्रति लिटरसाठी घ्यायचा आहे. ब्लू कॉपर आपल्याला घ्यायचा आहे दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटरसाठी आणि या दोन्हींचाच फवारा आपल्याला या ठिकाणी आपल्या बागेवरती स्प्रे या ठिकाणी करायचा आहे. याच्यामध्ये तिसरा कंटेंट कोणताही वापरायचा नाही आणि बॅक्टेरियल डिसीजसाठी शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी इथं रिझल्ट भेटणार आहे. बॅक्टेरियल डिसीज आणि सिट्रस कॅन्कर या दोन्हीचा बंदोबस्त आपल्याला या एकाच फवारणीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला रेड माइट्स आणि त्याचबरोबर व्हाईट स्केलचा जो आहे तर तो एकाच फवारणीमध्ये इथं बंदोबस्त होणार आहे. आणि शंभर टक्के या महिन्यामध्ये जे डिसीज येतात किंवा जे रोग येतात तर त्याच्यावरती आपल्याला शंभर टक्के उपाय या ठिकाणी आपण काढू शकतो आणि ते पण अशा पद्धतीनं. मित्रांनो, हे रोग शंभर टक्के येतात, याच्यावरती जास्त खर्च नाही, परंतु महत्त्वाचा विषय काय आहे तर आपण आपल्या बागेमध्ये काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे डिसीज आपल्या बागेवरती दिसले नाही पाहिजे आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण जेवढं काम करू, जसं की आता आमोशा झालेली आहे आणि तुम्ही जर आता लगेच स्प्रे जर टाकला तर शंभर टक्के आपल्याला याचे फायदे होणार आहे, कारण आमोशाचं गणित खूप मोठं आहे आणि याच्यामध्ये जर आमोशा झाल्यानंतर किंवा आमोशाच्या आदल्या दिवशी जर आपण स्प्रे टाकला तर मित्रांनो निश्चितच जे वाढणारी किडे तर ती वाढत नाही आणि त्याचबरोबर त्यांचे अंडे पण झिरो होऊन जातात. आणि यासाठी आपल्याला जुलै महिन्यामध्ये जे हानिकारक रोग येणार आहे किंवा याच्यानंतर आपण मुळाला काय परिणाम होतात, जेणेकरून जास्त पाऊस राहिला किंवा ढगाळ वातावरण राहिला आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशा कशा प्रकारे आपली झाडं पिवळी पडतात, कोणकोणत्या रोगांचा आपल्या मुळावरती अटॅक होतो, तर ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.